कणकवली बाजारपेठेत पटवर्धन चौक इथल्या लक्ष्मीदत्त कॉम्प्लेक्समधल्या रहिवाशांनी तब्बल तेवीस वर्षांच्या प्रतीक्षेनंतर लक्ष्मीदत्त कॉम्प्लेक्स व्यापारी संकुल सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित कणकवली या नावानं रजिस्ट्रेशन करत सोसायटी स्थापन केली आहे. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी स्वातंत्र्य दिनादिवशी सोसायटीच्या नामफलकाचं अनावरण सोसायटीमधले ज्येष्ठ भाई भुकम यांच्या हस्ते करण्यात आलं. कॉम्प्लेक्समधील रहिवाशांचं सोसायटीचं स्वप्न साकार झाल्यामुळे सोसायटीच्या सर्व सदस्यांकडून समाधान व्यक्त करण्यात आलं. यावेळी सोसायटीचे अध्यक्ष रुपेश आंबेरकर, सचिव राजेंद्र सावंत, खजिनदार उदय राणे, संचालक सचिन तांबे, स्नेहा भोसले, स्वाती मोडक, मेघा शेट्टी, सुनील नाडकर्णी, दामोदर सावंत या संचालकांसह संजय सावंत पाडावे, आशिष पोयेकर, निमणकर बंधू उपस्थित होते. कणकवली तालुक्यात पटवर्धन चौक येथील जंक्शन पॉईंट असलेला लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्समधील असलेल्या व्यापारी आणि रहिवासी गाळेधारक यांना विविध समस्यांचा सामना करावा लागत होता. या ठिकाणी कचरा व्यवस्था, पाणी व्यवस्था, संडास बाथरूम व्यवस्था, सुरक्षा व्यवस्था आणि देखभाल व्यवस्था करण्यासाठी कोणीच नसल्यामुळे सर्वांनाच त्रास होत होता. आज तेवीस वर्षानंतर या गाळे मालकांनी स्वतःच्या हक्काची सोसायटी स्थापन करून या सगळ्या समस्यांचं निवारण करण्याची सुवर्णसंधी निर्माण झाली आहे. आज सगळ्यांच्या सहकार्यामुळे सोसायटीच्या माध्यमातून उद्भवणारे प्रश्न सोडवले जातील असा विश्वास देत एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ असा मंत्र रुपेश आंबेरकर यांनी आपल्या सभासदांना दिला.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.